हॅलो, तर स्वागत करते आहे बऱ्याच दिवसानंतर एका नवीन अशा व्लॉगमध्ये. बरेच दिवस झाले व्हिडिओ करायला वेळच मिळत नव्हता, कारण की सध्या शिवणकामाचा खूप लोड होता आणि आत्तासुद्धा आहे. बट म्हटलं चला आज थोडा वेळ काढून एक व्हिडिओ बनवूयात, कारण बरेच दिवस काही व्हिडिओ टाकलेला नाही आहे. तर आता लग्न सराई चालू आहे आणि त्यामुळे कपडे शिवायचे म्हणजे विशेषतः लग्नाला जे वेअर करणार असतात त्यांचे वगैरे ब्लाऊज असे भरपूर असतात. तर त्यामुळे सगळी घाईघाई अशी होत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला इतका पण असा वेळ मिळत नाही आणि त्या घाई गडबडीत मग कधी कधी करायचंसुद्धा राहून जातं, एडिटिंग करायला जमत नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर आत्तासुद्धा सकाळी थोडंसं काम करून झालं, अर्थांगला झोपवलं आहे आणि तो झोपल्याच्या नंतर म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया, छोटासा का होईना पण बनवूयात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजांचं. आज ब्लॉगमध्ये ब्लाऊजांचंच असणार आहे, बाकीचं काही रुटीन वगैरे नसणार आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे आज, म्हणजे मी जे काही ब्लाऊजं शिवले त्याच्यामध्ये आपल्याला काही काही असे वेगवेगळे पॅटर्नसुद्धा येतात शिवायला. तर मग ते कसे करतो आणि त्याच्यामागे किती आपले कष्ट असतात, आपण ते कशा पद्धतीने शिवतो आणि समोरच्याला समजा असं कधी कधी होतं की समोरच्याला म्हणजे समोर कस्टमरला असं वाटत असतं की ह्याला सगळंच तर डिझाईन वगैरे दिलेलं होतं, नुसतं स्टिच तर करायचं होतं, मग त्यात एवढे कष्ट कसले आहेत. तर असं काही नसतं. उलट ज्या ब्लाऊजला पॅटर्न दिलेला असतो, डिझाईन दिलेली असते, म्हणजेच गळा दिलेला असतो, तर असे ब्लाऊज शिवायला खूप कष्ट पडतात आणि ते खूप कठीण असतात. प्लेन जर ब्लाऊज पीस असेल साडीतला वगैरे कोणताही असेल, प्लेन ब्लाऊज पीस असेल आणि समजा कस्टमरने आपल्याला डिझाईन दिलेली असेल तर ते शिवणं इझी होतं. पण जे पॅटर्न असतात दिलेले ते एकतर ते कस्टमरच्या मेजरमेंटमध्ये बसत नसतात, एकतर ते छोटे असतात किंवा मग ते मोठे तरी असतात आणि मग कस्टमरच्या साईजनुसार त्यामध्ये ॲडजस्ट करणं खूप कठीण होतं. तर तशा टाईपचे मी आज ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, तर हा एक ब्लाऊज मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते, म्हणजे याची डिझाईन वगैरे जी काय आहे ती. तर हा ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज कस्टमरचा शिवायचा होता, तर तो त्या पद्धतीचा हा शिवून झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर. आणि याला या ब्लाऊजचे जे स्लीव्ज आहेत त्यालासुद्धा डिझाईन दिलेली आहे, बॅक नेकलासुद्धा डिझाईन दिलेली आहे आणि खाली ह्याला इथे काठ आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा काठ वेगळ्या बाजूला दिलेला होता, हे गळ्याचं जे डिझाईन आहे ते वेगळ्या बाजूला दिलेलं होतं एका कोपऱ्यात आणि हे स्लीव्ज होते, स्लीव्जलासुद्धा जोड द्यायला लागले दोन्ही बाजूनी, कारण हे खूप असे दोन्ही स्लीव्हची डिझाईन खूप जवळजवळ अशी दिलेली होती, त्यामुळे मग सेंटरला कट करून त्याला स्लीव्जला दोन्ही साईडून जोड आले. तर हे इतके कष्ट असतातच ह्याच्यात. आणि हे जे दिलं आहे ना स्लीव्ज, त्यालासुद्धा प्रॉपर डिझाईन नाही आहे, म्हणजे स्लीव्ज कुठे आहे आणि हा डिझाईन कुठे आहे, ही बघा हाताची.
नेक्स्ट फ्रंट साईडून सुद्धा असंच. हे बघा, आता हा काठ पूर्ण दिलेला आहे म्हणून हे जेमतेम त्यामध्ये जिरून जात आहे. आणि कस्टमरची स्लीवची साईज होती 10.5 आणि हे बसले प्रॉपर 1 इंच कमी बसले. ऑप्शनच नव्हता, काय काय करणार, कारण हा पूर्ण स्लीव्ज दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, त्याच्यामुळे वरती एक्स्ट्राचं कापड घेणं पण काय पॉसिबल नव्हतं. तर मग त्या कस्टमरशी बोलून मी त्या हे असं केलेलं आहे. ते बोलले चालेल, तुम्ही जसं काय बसेल तसं बसा. हे कस्टमर आहे माझं, ते खूप चांगले आहेत, म्हणजे त्यांना असं काही प्रॉब्लेम नसतो. आपण जसं ॲडजस्ट करू तसं बसवलं तरी ते चालतं त्यांना. आणि हा जो गळा आहे ना मागचा दिलेला बॅकनेक, तर तो आहे ना खूप असा मोठा होता आणि कस्टमरच्या या शोल्डरमध्ये आणि त्याच्यामध्ये हा बसत नव्हता. तर मग मी काय केलं, ही पूर्ण पट्टी आहे ना गोलाकार, ती कापून घेतली, कट करून घेतली. तुम्ही बघू शकता इथे हा जोड दिलेला आहे, वरतून चिकटवलेला आहे. हे बघा, पूर्ण पट्टी अशी कापून घेतली आणि वरतून सरळ सरळ चिकटवली. आणि शोल्डर ॲडजस्ट करण्यासाठी आहे ना त्या ब्लाऊजला मी इथे मधूनसुद्धा असा कट दिला ह्या पट्टीला. हा बघा, इथे इथे सरळ कट दिला आणि हे जवळ करून घेतलं असं. त्याच्यामुळे मग हे शोल्डर त्याच्यामध्ये ॲडजस्ट झालं, नाहीतर मग हे शोल्डर ही जी पट्टी आहे ना ती इकडे कुठेतरी आली असती, म्हणजे शोल्डर कस्टमरचं आहे ते खूप रुंद झालं असतं. तर त्याच्यामुळे हे असं करायला लागलं. इतकी ॲडजस्टमेंट ह्या ब्लाऊजांच्यात असते. आणि हा दुसरा जो ब्लाऊज आहे तो त्याच कस्टमरचा आहे. ॲक्च्युली एकाच कस्टमरचे सगळे हे पॅटर्नवाले ब्लाऊज पीस आले होते साडीतले. तर हा बघा, असा हा नेक केला ह्याचा. ऑप्शनच काय नव्हता. ह्याची बॅक साईड पण दिलेलीच होती आणि फ्रंट साईडसुद्धा अशी ही दिलेली होती. हा बघा, फ्रंट साईडला सुद्धा गळा दिलेला आहे त्यांनी आणि हातालाही फक्त असे काठ होते दिलेले. तर ह्याच्यामध्ये काय करणार असा विचार करत होते. फ्रंट साईडला गळा काय त्याचा काय प्रॉब्लेम नव्हता, तो असा कट करून मी सरळ शिवून घेतला. पण बॅक साईडचा जो गळा होता, म्हणजे कस्टमरना मी विचारलं तुम्हाला कोणती साईड, तर कस्टमर मला म्हणाले की ही जी साईड आहे ती बॅक साईडला ठेवा आणि ही पुढची आहे ती फ्रंटला ठेवा. तर मी असं केलेलं आहे. आणि हा जो गळा आहे ना ह्याचा मागचा दिलेला जो आहे तो, हा बॅक साईडला गळा जो तो खूप वरती वाटत होता, म्हणजे असा अरुंद असा वाटत होता. आणि कस्टमरला इतका गळा बंद वापरायची काही सवय नाही आहे. तर मग त्या म्हटल्या होत्या काय ऑप्शन नसेल तर मग आहे तसाच शिव. त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता, कारण आपण काहीच करू शकत नव्हतो. तर म्हटलं अशी एक आयडिया करून बघूयात. तर मी मग काय केलं, ह्याचा बोटनेक करायचं असं ठरवलं. आणि हा जो गळा आहे ना दिलेला, हा तर हा ॲक्च्युली वरती होता गळा, म्हणजे गोल गळा होता, तर त्याला उलटा फिरवला आणि खालून जो काठ दिलेला होता तो हा असा जॉईंट केला. हा बघा, हा इथून काठ आहे तो वेगळा असा चिकटवला. तर अशी ही एक वेगळी अशी ह्याच्यामधून डिझाईनसुद्धा तयार झाली आणि कस्टमरलासुद्धा मी हा ब्लाऊज दाखवला तर त्यांनासुद्धा खूप आवडला. तर असा हा आपला नवीन लुकचा नवीन मस्त असा ब्लाऊज तयार झालेला आहे आणि कस्टमरसुद्धा हॅप्पी. तर चला, तर सांगायचा मुद्दा एवढाच असतो. आणखीनसुद्धा एक आहे एम्ब्रॉयडरीवाला ब्लाऊज, बट तो आता हात शिलाईसाठी गेलेला आहे, नाही तर तोसुद्धा दाखवला होता. त्यासुद्धा मागचा गळा पण थोडाफार बसला, कारण त्याला आरीवर्क केलेलं होतं, त्याच्यामुळे काही ऑप्शन नव्हता. आणि फ्रंट गळ्यालासुद्धा थोडं त्याने आरीवर्क ते असतं, जे ब्लाऊज शिवतात त्यांना सगळ्यांना माहितीच असेल, तर ते ना खूप ओपन असं दिलेलं होतं, पण तो जेवढा ॲडजस्ट करता येईल तेवढा करून शिवलेला आहे ब्लाऊज. आता तो हातशिलाई गेल्यानंतर तोसुद्धा आता दाखवला असता. तर असं हे खूप प्रॉब्लेम्स असतात जे एम्ब्रॉयडरीवाले किंवा आरीवर्कवाले जे ब्लाऊज येतात शिवायला ते. ॲक्च्युली आता जे आरीवर्कचे ब्लाऊज आले ते आधीच म्हणजे डायरेक्ट साडी घेतली तेव्हाच त्याला आरीवर्क होतं, नंतर काही करून घेतलेलं नाही आहे ते. नाहीतर ते आरीवर्क करणारे असतात ते कस्टमरच्या मेजरमेंटनुसार आरीवर्क करून देतात, तर ते एक आपल्या फायद्याचं असतं, शिवतानासुद्धा सोपं जातं. तर सांगायचं तुम्हाला एवढंच होतं की हे असेसुद्धा ब्लाऊज असतात जे आपल्याला वाटतं की पॅटर्न दिलेला आहे, नुसतं स्टिच करायचं आहे, तर असं काहीही नसतं. उलट हे ब्लाऊज खूप कठीण असतात. माझा असा आता हे माझे कस्टमर आहे, म्हणजे माझे ऑलमोस्ट जे कस्टमर आहेत ना ते समजून घेतात, म्हणजे त्यांना सगळं आत्ताच्या काळात वगैरे काय चालतं, किती फॅशन कशी चालते, काय त्यांना बरंचसं असं माहिती आहे. त्याच्यामुळे बिल जेव्हा मी करते तेव्हा कोणीही असं घासाघीस करत नाही. ॲक्च्युली असे कस्टमर असेही असतात की ज्यांना वाटतं एवढंच तर करायचं होतं, एका तासाचंच तर काम होतं, यात एवढं होतं, ह्यांना एवढा पैसा मिळतो, असं असतात. तर आपल्याला अशा कस्टमरचा अंदाज येतो पहिल्याच फेरीत जे पैसे व्यवस्थित देत आहेत किंवा नाही देत आहेत. तर असे कस्टमर आपण नेक्स्ट टाईम नाही घ्यायचे, कारण आपण समजा वारंवार असं मागूनसुद्धा समजा आपल्याला त्याचे बिल येत नसेल, आपल्या कष्टांचे पैसे आपल्याला मिळत नसतील, तर आपण आपला एवढा बहुमूल्य वेळ आहे तो कशाला त्यांच्यावरती इन्व्हेस्ट कर. म्हणून मग मी ठरवलेलंच आहे की असे कस्टमर पुन्हा घ्यायचे नाही. जे आपले चांगले कस्टमर आहेत, ज्यांना आपल्या कामाची, आपल्या कष्टांची किंमत कळते, तर असे कस्टमर माझे आहेत. मी थोडेच कस्टमर घेते, फार काय घेत नाही. आणि माझे रेग्युलर जे आहेत तेवढ्याच कस्टमरचे मी ब्लाऊज शिवते. अथांगला सांभाळून मला तेवढंसं ते पुरे असतं. माझं टार्गेट फक्त दिवसाला एक ब्लाऊज शिवणं एवढंच असतं, त्याच्यापेक्षा जास्त घर सांभाळून अथांगला व्यवस्थित सांभाळून एक ब्लाऊज झाला तरी माझ्यासाठी भरपूर असतो. कारण की आत्ता सगळं अस्तर वगैरे जे काय त्याच्यावरती आपण इन्व्हेस्ट करतो, रील वगैरे काय असतं ते सगळं करून जरी 200 रुपये आपल्या हातात आले मी 200 रुपयाचंच हे ठेवते. म्हणजे समजा साधा ब्लाऊज शिवला बिना अस्तरचा तर 100 रुपये वगैरे शिवले म्हणजे ते 2 शिवायला पाहिजेत. आणि अस्तरचा वगैरे असला तर 200 रुपये जरी आपल्या आता 250-300 रुपये अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई असते. मग ते सगळं अस्तर वगैरे मायनस करून 200 रुपये आपल्याला प्रॉफिट झाला दिवसाचा तरी भरपूर म्हणजे मला असं वाटतं. कारण की मी ज्या एरियामध्ये राहते तिथे समजा मी कुठे बाहेर जॉबला जरी गेले असते, समजा 9 ते 6 वगैरे अशी काही जी मी ड्युटी केली असती तरी इथे मला 6, 7, 8 एवढंच पेमेंट मिळालं असतं, त्याच्यापेक्षा जास्त मिळालं नसतं. पण घरात राहून मग समजा मी रोज एक ब्लाऊज शिवत असेल तर मला तेवढे 5-6 हजार रुपये मिळतातच. समजा एखादा दिवस कुठे मागे पुढे झाला तरी 5,000 जरी मी त्यातून समजा मला फायदा झाला तरी तो ठीक आहे. म्हणजे माझं घरसुद्धा सांभाळलं जातं, अर्थांकडे लक्ष दिलं जातं. प्लस दिवसभर तिथेच अडकून राहणं, म्हणजे जॉबला आपण गेलो तर दिवसभर आपल्याला ते ड्युटी बाय ड्युटी करायलाच पाहिजे, तसंही काही नसतं. म्हणून मग हा मला घरबसल्या हा माझा बिझनेस खूप छान आहे. फक्त समोरच्या माणसाला, समोरच्या कस्टमरला आपल्या कष्टांची किंमत करता यायला पाहिजे. माझं बऱ्याचशा बाबतीत असं होत नाही, पण पहिल्यांदा आता मला त्यातला छान असा एक्सपिरियन्स आला आहे. पण पहिल्या पहिल्यांदा मी जेव्हा नवीन होते ना तेव्हा आपल्या असं वाटायचं की बाबा काम हवं आहे, काम घ्यावं, पैसे काय आजचे उद्या नाही कधीतरी मिळतील. पण माझ्या आयुष्यातसुद्धा अशी भरपूरशी म्हणजे कस्टमर पूर्वी आलेली आहेत की ज्यांना आहे ना काम करून घेतात. आपण अर्जंटसुद्धा त्यांच्या वेळेनुसार एका दिवसातसुद्धा करून देतो. त्यासाठी आपण आपल्या घरातली कामं बाजूला ठेवतो, पहिलं त्यांना महत्त्व देतो, त्यांचं काम व्यवस्थित करून देतो. पण त्या लोकांना आहे ना की आपल्या कामाची ना कदरच नसते. घेणार, शिवून नेणार आणि आपण किती म्हणजे माझं असं झालेलं आहे की 2 महिने वाट बघायचे, आता देतील, 3 महिने 4 महिने वाट बघायचे, आता देतील, नंतर मग मागायला लागायचं. मागायचंसुद्धा म्हणजे असं असतं की आपलेच पैसे मागायचे, आपल्याला लाज वाटते, पण समोरचा अगदी मान वर करून फिरत असतो. तर असं सुद्धा होतं. मग काय काय जण म्हणणार मी काय पळून जाणार आहे का, माझ्यावर विश्वास नाही आहे का, असं तसं. मग सारखं सारखं मागितलं मग राग येणार, मग बोलणं बंद होणार, असं सुद्धा असतं. त्याच्यामुळे ते कस्टमर पुन्हा घ्यायचे नाहीत. तोंडावर जे काय असेल ते काय आपण मज्जा म्हणून ते कंबर मोडत किंवा मान मोडत असं इथे सुद्धा बसायला भरपूर, मी कंटिन्यू बसते, मला सुद्धा पाठदुखीचा किंवा मानदुखीचा असा भरपूर त्रास होतो जेव्हा माझ्यावरती लोड असतो तेव्हा. पण मग आपण आपल्या घर संसारासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी एवढं सगळं करत असतो, तर मग फुकट का करायचं? त्याच्यामुळे समोरच्या माणसाने सुद्धा याची किंमत ठेवली पाहिजे, एवढंच. बाकी हा बघायला गेलं तर हा बिझनेस खूप फायद्याचा आहे. तर चला, सांगायचा मुद्दा एवढाच की कोणतंही काम असं हलकं, कमी दर्जाचं, कमी कष्टाचं असं काहीच नसतं. प्रत्येक कामासाठी तेवढेच कष्ट असतात. तर आता एवढा जे कोणी लेडीज वगैरे, मोस्टली लेडीजच माझे ब्लॉग जे बघत असतील, हा तर त्यांनासुद्धा रिक्वेस्ट आहे की हे जरी काम हे सोपं वाटत असलं तरी ते तितकं असं सोपं नाही आहे. त्याच्यामागे सुद्धा भरपूर असे कष्ट असतात. त्यामुळे कोणी कोणाशी अशी घासाघीस वगैरे करू नयेत. मी कोणाला असा एखाद्याला टोचून वगैरे असा हा व्हिडिओ करत नाही आहे. माझ्या आयुष्यात आलेले अनुभव आहेत ते मी तुम्हाला सांगते आहे, त्याच्यामध्ये कोणाला राग नसावा. तर चला आजचा व्हिडिओ हा एवढाच आहे, कारण की दाखवण्याचा मुद्दा असा होता की हा नवीन पॅटर्न एक माझ्या हातात आला होता. बट हे माझं आज जे मी आत्ता ब्लाऊज तुम्हाला दाखवले हे माझं कस्टमर अतिशय चांगलं आहे. म्हणजे आत्ताची माझी जेवढी कस्टमर माझा आहेत लाईफमध्ये ती सगळीच चांगली आहेत. तर चला आजचा व्हिडिओ हा एवढाच आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ कधी करेन ते सुद्धा मला माहिती नाही आहे. जरा लोड कमी होत येईल तसं मग व्हिडिओ चालू करेन. तर आजचा व्हिडिओ हा एवढाच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर प्लीज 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 नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.